वाघाच्या हल्ल्यात बैल आणि म्हैस ठार. आजरा तालुक्यातील लाटगाव मधील घटना. शेतकरी भयग्रस्त, वनविभागाकडे अपेक्षाभरल्या नजरा.
आजरा तालुक्यातील लाटगाव येथे पट्टेरी वाघाने केलेल्या हल्ल्यात एक बैल व एक म्हैस ठार झाली. लाटगावच्या घनदाट जंगलात ही घटना घडली असून गेल्या पंधरवड्यात पाळीव जनावरांवरील वाघाच्या हल्ल्याची ही दुसरी घटना आहे. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. चंदगड तालुक्यातील बुजवडे येथील बिरू नवलू कस्तुरे नेहमीप्रमाणे आपली जनावरे लाटगावच्या जंगलात चारण्यासाठी सोडत होते. दरम्यान झाडीत दबा धरून बसलेल्या पट्टेरी वाघाने त्यांच्या कळपावर हल्ला केला. या हल्ल्यात त्यांच्या एका बैलाचा आणि एका म्हशीचा बळी गेला. जनावरे पालन हा या भागातील शेतकऱ्यांचा उदरनिर्वाहाचा मोठा आधार असल्याने या घटनेमुळे त्यांना आर्थिक तसेच मानसिक धक्का बसला आहे. अशा प्रकारचा हल्ला केवळ पट्टेरी वाघाचाच असल्याचे स्पष्ट झाले आहे. घटनेची माहिती मिळताच दक्षिण आजऱ्याचे वनपाल संदीप शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली. परंतु अशा घटना वारंवार घडत राहिल्यास शेतकऱ्यांनी नेमके काय करावे हा प्रश्न निर्माण झाला आहे. वनविभागाने तातडीने प्रतिबंधात्मक उपाययोजना करून शेतकऱ्यांचा जीवित व संपत्तीवरील धोका कमी करावा अशी मागणी भयग्रस्त शेतकऱ्यांकडून होत आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.